माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत भाजपा मंडळाध्यक्षांच्या नियुक्त्या. निलंगा माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी निलंगा विधानसभा मतदारसंघातील मंडळाध्यक्षांचा नियुक्त्या देण्यात आल्या. दिनांक 21 एप्रिल रोजी निलंगा येथील भारतीय जनता पक्षाच्या पक्ष कार्यालयात नियुक्ती देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या निवड प्रक्रियेसाठी पक्ष निरीक्षक म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, संजय दोरवे, दगडू सोळुंके, बापूराव राठोड, प्रशांत पाटील यांनी त्या विभागाचा अभ्यास करून पक्षवाढीसाठी काम करणाऱ्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांची नावे देण्यात आली होती. माजी समाज कल्याण सभापती संजय दोरवे यांनी सर्व मंडळ अध्यक्षांची नावे जाहीर केली. यात निवड झालेले नवनियुक्त मंडळाध्यक्ष निलंगा ग्रामीण कुमोद लोभे, निलंगा शहर रवी फुलारी, औराद अनिल भंडारे, शिरूर अनंतपाळ माधव बिराजदार, देवणी शिवराज बिराजदार. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, वीरभद्र स्वामी, काशीनाथ गरीबे, मंगेश पाटील, गोविंद चिलकुरे, सदाशिव पाटीलसह अनेक भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. केंद्र राज्याच्या योजनांचा लाभ योग्य लाभार्थ्यांना मिळवून द्या. आमदार निलंगेकर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, आपण सर्वजण आपल्या संघटन कौशल्याने निलंगा विधानसभा मतदारसंघातील भाजप संघटन आणखीन वाढवून पक्षाला यशाच्या शिखरावर घेऊन जाल हा पूर्ण विश्वास आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत कामात असले पाहिजे. पदाधिकाऱ्यांनी कामाचा पाठपुरावा करून काम धसास लावले पाहिजे व केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या योजना योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवाव्यात, असं त्यांनी सांगितलं व सर्व नवनियुक्त मंडळाध्यक्षांचा सत्कार करून पुढील कार्यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.